तयार रहा.
सुटला गट क्रमांक या मैदानातला सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये लढत चालू आहे. एक बाद झाला, एखादा दुसऱ्याचं मात्र गेलं. इकडं चौघात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या पदर गाड्यावरती लक्ष द्यायचं आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पडते. सावळ्या दादाचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल, सव्वीस चा निकाल तास क्रमांक सात वर रवी गाडी निहार भैया फिरजादे लेंगरे या गाडीचा एक नंबर आहे. त्या बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसणाऱ्या चालकाचं अभिनंदन.
वळवा गट क्रमांक या मैदानातला.